नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. सगळ्यात पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयाला लाख लाख धन्यवाद. करोडो भारतीय नागरिकांच्या मनाला त्यांनी जो दिलासा दिला त्याच्यासाठी हे धन्यवाद. मुंबई साखळी बॉम्बस्फोटातील सर्वच्या सर्व आरोपी निर्दोष सोडण्याचा अचंबित करणारा धक्कादायक असा निकाल बॉम्बे हायकोर्ट, त्याचं नाव तसंच आहे बरं का, कोणाला बॉम्बेचं मुंबई करायचं असेल तर करा, अजून झालेलं नाही आहे. बॉम्बे हायकोर्टनी, बॉम्बे उच्च न्यायालयाने दिला आणि त्याच्याबद्दलची एक जी प्रतिक्रिया सगळ्या लोकांमध्ये जी पसरलेली होती की तो जो बसलेला धक्का होता फार मोठा होता. सगळ्यांची अपेक्षा होती की ह्याच्यावरती तातडीनं काहीतरी झालं पाहिजे. Maharashtra सरकारनी तपासामध्ये ज्या काही त्रुटी राहिल्यात आणि ज्या काही अडचणी जुन्या आधीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये आलेल्या होत्या त्याच्यावर मात करण्यासाठी म्हणून तातडीनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि सगळ्यात पहिल्यांदा जो दिलासा मागितला होता आणि जो प्रत्यक्ष मिळाला तो म्हणजे ह्या निकालाला स्थगिती मिळालेली आहे. अन्यथा तो निकाल आल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं सगळ्या रबिश पत्रकारितेनं आनंदोत्सव साजरा करायला सुरुवात केलेली होती, हे सगळे जे लिब्रांडू आहेत एकदम जितम मयाच्या थाटामध्ये ओरडत सुटलेले होते. खरं तर हा जो खटला आहे हा 2, 4, 5, 25 लोकांपुरता मर्यादित नाही. प्रत्यक्ष जे बळी गेले 188चे लोक जवळपास आणि हजारो जखमी झाले त्यांच्यापुरता सुद्धा मर्यादित नाही आहे. भारतापुरता आहे, देशद्रोहाचा विषय आहे हे तर आहेच आहे, पण त्याहीपेक्षा आम्हाला हा संदर्भ जागतिक पातळीवरती जोडायचा आहे. 9/11चा हल्ला जो मुंबईवरती ट्विन टॉवर्सवरती अमेरिकेत झाला होता, लादेननी केलेला, आणि आपल्याकडचा 26/11चा, हे सगळे जर बिंदू तुम्ही जोडून पाहिले तर एक पूर्ण जागतिक पातळीवरची कट्टरपंथी इस्लामी दहशतवादाचा जो उग्र चेहरा, ती रांगोळी जी समोर येते त्याचा हा एक भाग आहे. भारताच्या तर बाबतीमध्ये आम्ही वारंवार सांगतो आहोत की 93चे बॉम्बस्फोट असो, त्याच्यानंतर 9/11 26/11चा हल्ला असो, ही बॉम्बस्फोट मालिका असो, नंतरचा पहलगामचा अटॅक असो, तुम्ही वारंवार बघा भारताच्या संविधानिक चौकटीवरती, लोकशाहीवरती आणि ही जी प्रक्रिया गेल्या 78 वर्ष निर्धोकपणे चालू आहे त्याच्यावरती हा जाणीवपूर्वक केलेला हल्ला होता. जो उदारमतवादी हिंदू संस्कृतीचा प्रवाह शेकडो वर्षापासून, हजारो वर्षापासून चालू आहे त्याच्यावरती हा हल्ला होता. आणि तिसरा जो मुद्दा आम्ही सुरुवातीला सांगितला त्याप्रमाणे जगाच्याच पातळीवरती आम्ही वारंवार हा वेगळा मुद्दा उपस्थित करत आलेलो आहोत.
ख्रिश्चनांवरती तुम्ही हल्ला केला, ट्विन टावर्सवरती हल्ला करून बाबियानाच्या प्रचंड सुंदर जगातल्या सगळ्यात मोठ्या अशा बुद्ध मूर्ती पाडल्या. चीनमध्ये सुद्धा कट्टरपंथी इस्लामी दहशतवादाचं कसंही आहे. इस्रायलशी तर तुमचं भांडण आहे, ते ज्यूशी आहे, ख्रिश्चनांशी आहे, ज्यूशी आहे, बुद्धांशी आहे आणि भारतामध्ये हिंदूंशी आहे. सगळ्यांशीच भांडायचं आहे. ही जी कट्टरपंथी मानसिकता आहे आणि ह्याच्या ह्याच्याकडे दुर्लक्ष करून वाळूमध्ये तोंड खुपसून बसलेल्या शहामृगासारखं या सगळ्या तथाकथित पुरोगामी लिब्रांडूंचं होऊन बसलेलं आहे की ते इकडं पाहायलाच तयार नाही आणि ह्याचा तोटा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. हे आरोपी 19 वर्षापूर्वीचा सगळा खटला आहे, त्यांना सुटका केली याचा धक्का यासाठी बसला होता की प्रत्यक्ष त्यांच्यापुरता हा विषय मर्यादित नाही आहे. आत्ता पहलगाम तर आत्ता झालेलं आहे ना, अजून पहलगामचे 4 अतिरेकी सापडलेले नाही आहेत. जेव्हा सापडतील म्हणजे हे ते एकाच सगळे, मी म्हणलं ना की हे सगळे एकाच ठिपके ठिपके एकाच रांगोळीचा भाग आहेत. 93 पासून तुम्ही मोजा मुंबईचे बॉम्बस्फोट, दाऊद तेव्हापासून जो लपून बसलेला आहे, दडून बसलेला आहे किंवा आपल्या हाती लागलेला नाही. 93चे मुंबईमधले बॉम्बस्फोट आणि तेव्हापासून आत्ता पहलगामपर्यंत. फक्त इतकंच नाहीये, अगदी आत्ता ह्याच काळामध्ये जेव्हा की पहलगामचा हल्ला होऊन गेलेला आहे त्याच काळामध्ये संसदेच्या अधिवेशनावरती कशा पद्धतीनं अडथळे आणले जात आहेत, हे जे सगळे तथाकथित निवडून आलेले जे लिब्रांडो आहेत सगळे, म्हणजे हे निवडून आलेले अतिरेकी म्हणूयात आपण, अर्बन नक्षलचा एक वेगळा भाग त्याला म्हणता येईल आपल्याला, पॉलिटिकल म्हणजे राजकीय आतंकवादी, राहुल गांधीसारखे लोक जे आत्ता संसदेमध्ये आरडाओरडा करायला लागले, संसद चालू देत नाहीयेत, निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त संस्थेवरती वाटेल तशी चिखलफेक चालू आहे, त्यांची जाहीर बदनामी चालू आहे. इतकंच नाही, आम्ही निवडून आल्याच्यानंतर पाहून घेऊत अशी चक्क धमकी राहुल गांधींनी दिलेली आहे. म्हणून मला असं वाटलं की हा सर्वोच्च न्यायालयाने जो चाप लावला, या उच्च न्यायालयाच्या निकालाला स्थगिती दिली, त्याच्यामुळे एक दिलासा सर्वसामान्य भारतीय स्वतंत्रताप्रेमी, लोकशाही प्रेमी, संविधान प्रेमींना मिळालेला आहे. प्रत्यक्ष हातामध्ये जे संविधान घेऊन फिरतात ते संविधान तोडायला निघालेत उलट. ते आपल्याकडे असतं ना, मारामारी केली, ज्यानं मारलं तोच पोरगा जास्त मोठ्यानं आरडाओरडा करतो जेणेकरून आपल्याकडे येऊ नये म्हणून. तसं ज्यांना माहिती आहे आपण संविधानाची तोडफोड करतो आहोत, ज्यांना माहिती आहे आपण लोकशाहीची काहीही आज बूज ठेवत नाहीत म्हणून, ज्यांना माहिती आहे की आपण ही सगळी लोकशाही कशी तिचा खून करून टाकला होता आणीबाणीच्या काळामध्ये, ज्यांना माहिती आहे आपण अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करण्याच्या नावाखाली म्हणून ह्या सगळ्या देशातली समाज व्यवस्था बिघडून टाकलेली आहे, तेच हातामध्ये संविधानाचं पुस्तक घेऊन संविधान बचावाचं ढोंग करतायत.
आत्ता तुम्ही बघा की हा निकाल लागल्याच्या नंतर कोणी कोणी आनंद व्यक्त केला हो, कोणाकोणाच्या काय प्रतिक्रिया तुम्ही तपासून पहा. कुठलाही सर्वसामान्य नागरिक त्याला धक्का बसलेला होता आणि तो चिंता करत होता की आता पुढं कसं व्हावं. तातडीनं सर्वोच्च न्यायालयामध्ये ह्याच्यावरती अपील करण्यात आलं आणि ही जी स्थगिती सर्वोच्च न्यायालयाकडून मिळवण्यामध्ये यश प्राप्त झालेले त्याच्यामुळे एक मोठा दिलासा म्हणून मी म्हणतो आहे. पण त्याच्या नेमकं उलट कोण कोण आनंद व्यक्त करते बघा तुम्ही. ही रबिश पत्रकारिता जी आहे सगळी ती, बाकीच्या नेत्यांचे तुम्ही ट्विट बघा या विषयावरची म्हणजे. आणि बरं, न्यायालयाने जी निरीक्षणं नोंदवलेली आहेत की त्या तपासामधल्या कशा त्रुटी आहेत किंवा इतके वर्ष झाल्याच्या नंतर आता ओळख पटवणं कसं मुश्किल आहे, वाटेल ते सांगितलेले, त्याच्यावरती वेगळी चर्चा आपल्याला करता येऊ शकेल. मुद्दा तो नव्हता. सर्वसामान्य नागरिकांना सरळ एक दिसत होते, 188 लोकांचा मृत्यू झालेला, 189 लोकांचा मृत्यू झालेला, 1000पेक्षा जास्त तर जखमी झालेले. इतका भयानक सगळा प्रकार आहे आणि तुम्ही त्यांना निर्दोष सोडून देता. आणि काय तर जे सांगितलेले जी कारणं आहेत ते निव्वळ तांत्रिक छोटी मोठी कारणं आहेत. दुसरा एखादा खटला असला असता त्याच्यामध्ये कुठल्या तरी कारणाने इतके लोक मेले असते आणि तुम्ही त्याच्यावरती असा काही आरोप केला आणि ते काही एखाद्या न्यायालयात सुटले असते तरी एवढी प्रतिक्रिया उमटली नसती. कारण की अशा वेळी त्याचा जो परिणाम असतो तो एका मर्यादित वर्गापुरता राहतो फक्त. आमच्याकडे, मी ज्या परभणी जिल्ह्यातल्या तिथे मानवत हत्याकांड एक भयानक निर्घृण असं हत्याकांड झालेलं होतं. 12-13 कुमारवयीन मुलींचा मृत्यू झालेला होता आणि त्याचा तो खटला झाला. त्याचा जो काही निकाल लागला, काही जण निर्दोष सुटले, काही जणांना सजा झाली. पण ह्या सगळ्या गोष्टींची परिणाम एका विशिष्ट प्रदेशापुरते किंवा काही लोकांपुरते मर्यादित असतात. पण जेव्हा असे देशद्रोही, देशविघातक अशी कृत्य घडतात, गुन्हे घडतात, असे अपराध जेव्हा घडतात आणि तेव्हा त्यांच्या बाबतीमध्ये असे निकाल येतात, त्याच्यामुळे धक्का पोहोचतो. म्हणजे म्हणून म्हणलं की हा मुद्दा फक्त त्या एका खटल्यापुरता नाहीये. आणि केवळ असं पण नाही की प्रत्यक्ष बॉम्बस्फोट झाले किंवा पहलगामचा हल्ला झाला. तुम्हाला जागोजागी ही जी वृत्ती दिसून येत आहे, ज्या पद्धतीनं संसद चालू दिले जात नाही, ज्या पद्धतीनं संसदेमध्ये गोंधळ घातला जातो, ज्या पद्धतीनं इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोगावरती चिखलफेक केली जाते, ही मानसिकता लक्षात घ्या. त्याच्यावरची ही उसंतवाणी. हाय कोर्टाने जी केली ती सुटका, सर्वोच्च फटका बसे त्याला. स्थगिती मिळाली त्वरे निकालाला, दिलासा मिळाला सामान्यांना. साध्या माणसांचे हाकनाक बळी, आरोपी ते सुळी गेले पाहिजे. निर्दोष सोडतो कसला हा न्याय, त्यावरी उपाय शोधा आधी. प्रश्न नसेची हा एक एक दुकट्याचा, सगळ्या देशाचा मुद्दा असे. तपासात जे जे सुटलेले दुवे, शोधुनी सांधावे तातडीने. कांत सर्व दोषी जाओ फासावरी, श्रद्धांजली खरी मृतात्म्यांना, श्रद्धांजली खरी मृतात्म्यांना. न्याय जेव्हा दिला जातो तेव्हा तो न्याय दिला आहे हे प्रत्यक्ष दिसलं सुद्धा पाहिजे.
तुम्ही कुठलेही कारण सांगून जेव्हा जर ह्या दोषींना, ज्याच्याबद्दलची एक सार्वत्रिक मत आहे आणि ते फार मोठा विषय आहे, हा सगळा देशद्रोहाची घटना आहे ती, त्याच्या बाबतीमध्ये इतकी अक्षम्य अशा पद्धतीची दिरंगाई म्हणा किंवा अशा पद्धतीची बेपर्वाई चालणार नाही कुणालाच. न्यायालय असो की सरकारी वकील असो की तपास यंत्रणा असो, ह्याच्यामध्ये जी तातडी नंतर केल्या गेली म्हणून आम्ही धन्यवाद दिलं. Maharashtra शासन असो आणि ATSचे अधिकारी असो, यांनी तातडीनं सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेऊन जी स्थगिती मागितली आणि स्थगिती मिळाली म्हणून ते धन्यवादास पात्र आहेत आणि न्यायालयाला तर धन्यवादच त्यांनी अशा पद्धतीचे निर्णय दिलेला आहे. हे जे सगळे आरोपी आहे, आमची पुढची मागणी की ह्यांना मोकळं ठेवण्यात येऊ नये. या सर्व आरोपींना तुरुंगातच त्यांची जागा आहे, तुरुंगातच ठेवलं पाहिजे. पण आम्ही न्यायालयाचा आदर करतो. जो काही निकाल न्यायालयाकडून येईल तो मान्यच करावा लागतो आपल्याला, कारण की संविधानाची चौकट आपण मानतो. हे जे बाकीचे ज्या पद्धतीने निवडून येऊन सुद्धा भर संसदेमध्ये गोंधळ घालणार, बाहेर गोंधळ घालणार, ही मानववृत्ती आमच्यासारख्यांची नाही. आपण संविधान मानतो. आशा करूयात की सर्वोच्च न्यायालयामध्ये ह्या आरोपींना कठोरमधली कठोर शिक्षा होईल आणि त्यांना फाशी दिल्या जाईल. इथेच थांबूयात. धन्यवाद.